रामकृष्ण हरी ध्यासभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण नवीन चालेल नवीन सुंदर गणेश भजन घेऊन आलेलो हो। आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की मंडेल चोरर पाट गलरायाची पाहत होते वाट गलरायाची पाहत होते वाट बायवी मांडीला मंडेल चोरर पाट बायवी मांडीला मंडेल चोरर पाट गलरायाची पाहत होते वाट गलरायाची पाहत होते वाट गणरायाची पहात होते वाट शेलान घर मी सारविन ग त्यावर रांगोळी मी काढिन ग शेलान घर मी सारविन ग त्यावर रांगोळी मी काढिन ग त्या रांगोळी रंग भरले मी दाट गणरायाची पाहत होते वाट गणरायाची पाहत होते वाट गणरायाची पाहत होते वाट मी मांडीला मांडील चौरग पाट बाई मी मांडीला मांडील चौरग पाट गणरायाची पाहत होते वाट गणरायाची हो पाहत होते वाट गणेशाची मूर्ती पूजन ग समोर कळस सेन ग गणेशाची मूर्ती पूजिन ग समोर कळस झेन ग ठेवूनी मोद काजे ताट ठेवून मोद काजे ताट गणरायाची पाहत होते वाट गणरायाची पाहत होते वाट, पाहत वाट, पाहत वाट मी मांडीला मांडीला चौरंग पाट बाई मी मांडीला मंडल चौरंग पाट गणरायाची पाहात होते वाट गणरायाची पाहत होते वाट दुर्वा फुले मी ग म्हण व्हावे ग दुर्वा फुले मी घेल ग भावे भांवे माळगुविण ग जोडून जोडून दोन हा जोडून जुळून दोणी हा गणराया ची होते वाट गणराया ची वाट होते वाईरी मा बाई मी मांडीला मांडील चौर पाठ गणरायाची पाहात होते वाट गणरायाची पाहात होते वाट पंच आरती काढली दीप ज्योती लावली ग पंच आरती काढली दीप ज्योती लावली ग ओवाळी गणेशाला मी आज ओवाळी गणेशाला मी आज गणरायाची पाहत होते वाट गणरायाची पाहत होते वाट बाई मी मांडीला मांडील चौरंग पाट बाई मी मांडीला मंडेल चौरंग पाट गणरायाची पाहत होते वाट गणरायाची पाहत होते वाट गणरायाची पाहत होते वाट असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद